सुप्रभात मित्रांनो, आजच्या एका सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे थेट शिर्डीमधून. आणि मी काल शिर्डीमध्ये रात्री पोहोचलो होतो 8:30-9च्या आसपास. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण आता शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेणार आहोत आणि दर्शन घेऊन निघणार आहोत आपल्या पुढच्या प्रवासाला. आजचा प्रवास बहुतेक पुण्यापर्यंत असेल किंवा कदाचित लवकर दर्शन झालं तर डायरेक्ट मी देवरुखपर्यंत पण जाईल. आजच्या ब्लॉगमध्ये एक थोडासा ट्विस्ट आहे. ह्या solo ट्रिपमध्ये एक ट्विस्ट आलाय, तो म्हणजे हा माणूस <laughs> पनूचा मला रात्री कॉल आला होता आणि तो बसने निघाला पुण्यातनं. आजची सुट्टी टाकलं नाही त्याने आणि खास माझ्यासाठी तो आता इथे आलाय शिर्डीमध्ये आणि आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. मित्रांनो, रूम चेकआउट केले आपण, सामान हॉटेलवरच ठेवलंय आणि आता आम्ही पार्किंग केलंय मंदिराच्या समोरच. 50 रुपयामध्ये पार्किंग मिळतं, तर गाडी पार्क केली आणि आता आम्ही दर्शनाला चाललोय. मित्रांनो, मस्त दर्शन झालं आता, जवळपास अर्धा तासात दर्शन झालं. खूप कमी गर्दी होती आज, अर्धा तासात मस्त दर्शन होऊन आता आम्ही बाहेर आलोय. लस्सी प्यायली, आता भूक लागली भरपूर, नाश्ता केलेला नाहीये दर्शन करायचं म्हणून, तर आता नाश्ता करायला जातोय. पटकन नाश्ता करतो आणि निघतो. भेटूया मोठ्या ब्लॉगमध्ये.
शुभ दुपार मित्रांनो, दुपारचे वाजले 12:30 आणि आम्ही आता शिर्डीवरून निघतोय पुण्यासाठी. पनू रात्री आला होता खास शिर्डीमध्ये बाबांचं दर्शन घ्यायसाठी. दर्शन घेऊन झालं, आता म्हटलं निघूया, वेळ काढूया नको थोडं, आता घरी पण लवकर लवकर जायची ओढ लागले. त्याला जाता जाता सोडेन कर्वेनगरला. ट्रॅफिक जाम झालं. फायनली हायवेला आलोय. जवळपास 12 किलोमीटर गुगल मावशीने फिरव फिरव फिरवलंय. हा ट्रक बघा किती वाकडा झालाय, असं वाटतंय की इकडे अंगावर पडेल की काय. <laughs> इकडे स्पीड ब्रेकर स्वस्त आहेत, एका वेळेला 3-3 4-4 स्पीड ब्रेकर आहेत. बरं एवढे उंच घातलेत ना, काय खरं नाही राव. उन्हाची तीव्रता एवढी वाढले ना, खूप वाढले, अशा नुसत्या झळा लागतायत. या रस्त्याला ट्रॅफिक खूप आहे तसं बऱ्यापैकी, आणि मेन म्हणजे रस्ता मोठा आहे बऱ्यापैकी, पण लेवल अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे गाडी अशी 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 एकदम जंप होते. सकाळी नाश्ता एवढा भरपेट झालाय ना, पनूने दहीवडा घेतला होता, त्याच्यानंतर मी ब्रेड बटर जाम घेतला होता आणि कॉफी झाली बऱ्यापैकी. आणि दर्शन घेऊन जेव्हा बाहेर आलो, भरपूर भूक लागली होती, त्यावेळेला लस्सी प्यायलो. लस्सी एकदम भारी होती त्या दादांची. आपण जिथे दर्शन रांगेत उभे राहतो ना, तिथं ते दादा दोन मोठ्या किटल्या घेऊन उभे असतात. एक मँगो लस्सी होती आणि एक रेग्युलर लस्सी होती. मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्ही शिर्डीच्या साई मंदिरमध्ये जर दर्शनासाठी गेलात आणि ते दादा असतात तिथे दोन किटल्या घेऊन, तर त्यांच्याकडे लस्सी घ्या, खूप छान खूप सुंदर असते. मला जास्त प्लेन लस्सी आवडली, तुम्ही प्लेन लस्सीच जास्त करून प्या. भरपूर नाश्ता केल्यामुळे आणि उशिरा केला होता आम्ही नाश्ता, काहीतरी 11:30-12 वाजता केला होता निघायच्या आधी, त्यामुळे आता काय झालंय, आता जेवायचं टायमिंग होऊन चाललंय, 2:30 वाजले जवळपास, पण जेवायला थांबायला काय आता होत नाहीये, कारण भूक नाहीये आता. जेव्हा मी एकटा travel करतो, जेव्हा ही पूर्णपणे solo ride मी आतापर्यंत जवळपास 3400 किलोमीटर मी एकट्याने केली. त्यावेळेला कसं होतं, मी जेवलो नाही जेवलो, थोडंसं काहीतरी खाल्लं तरी राहून जात होतं, म्हणजे जमून जायचं. पण आता कसं, जेव्हा आपल्याबरोबर एखादा माणूस असतो त्यावेळेला आपल्याला त्याचीसुद्धा काळजी, त्याचंसुद्धा मत घेणं गरजेचं असतं. पण तो सुद्धा म्हणतो आत्ता मला भूक नाही, अजून एक तास दीड तासाने कुठेतरी बघूया. साधारणतः अजून मला वाटतं एक 85 किलोमीटर pune असेल इथून. भोसरी 32 किलोमीटर, pune 43 किलोमीटर.
मित्रांनो, आता पुण्याच्या पाठीमागे साधारणतः 45 किलोमीटर आणि मॅगडीला आलोय. पनूला भूक लागली होती, त्यामुळे आता बर्गर घेतलेला आहे. पनू, किती वेळ लागेल आता पुण्यात जायला?
एक तास लागेल, एक तास.
मित्रांनो, आता आहे आपण चाकणला. चाकणला आता मॅकडॉनल्डला थांबलो, खूप भूक लागली होती आणि आता बर्गर खाऊन निघालोय. अजून पनूची रूम आहे कर्वेनगरला, ती इथून साधारणतः 38 किलोमीटर दाखवते. मग मी काय विचार केला की निघतो, <laughs> जर वेळेत 5, 5:15, 5:30 पर्यंत मी पोचतोय तर कशाला उगाच राहू. ॲटलिस्ट मी आज रात्री 10 वाजेपर्यंत वगैरे पोचलो घरी तरी मी आराम करू शकेन उद्याचा दिवस व्यवस्थित घरात राहून. नाहीतर आजची पण दगदग, उद्याची पण दगदग.
270 किलोमीटर नाही बोलास तरी कसं आहे माहिती आहे का, आता गर्दी लागणार त्याला, ऑफिस टायमिंग आहे.
तर मित्रांनो, पनूला सोडलंय. इकडे आमचा देवरुखचा अजून एक मित्र भेटला, सुजित. <laughs> तर तो रात्रीपासून येणार आहे. <laughs> सगळे पुण्यात भेटायला लागलेत. तर चला येतो, बाय बाय. शुभ संध्याकाळ मित्रांनो. पनूला आता मी रूमवर सोडला आणि निघालो आता. सुजित मला आणायचं भेटला, देवरुखचा मित्र, तो सुद्धा येणार होता पण मला खरंच कम्फर्टेबल नव्हतं, लगेज खूप होतं माझ्याकडे. आता पनू आणि मी शिर्डीपासून इथपर्यंत पुण्यापर्यंत कसे बसे आलो. हा, चलो बाय बाय pune. pune तिथे काय उणे. आत्ता वाजलेत 6 वाजून 8 मिनटं. मला बहुतेक 10 तरी वाजतील घरी पोचायला. आता हे ट्रॅफिक किती आहे, कुठपर्यंत आहे, कसं आहे, त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड राहतील. सगळी दुनिया एकीकडे आणि पुण्याचं ट्रॅफिक एकीकडे. अरे बापरे, भरपूर भरपूर बेकार ट्रॅफिक. खूप वेळ मी अडकलो होतो ट्रॅफिकमध्ये. पुण्यात कोणालाही गाडी चालवता येत असेल तर तो जगात कुणीकडेही गाडी चालवू शकतो, हे खरं आहे. खरंच खरंच पुण्यामध्ये गाडी चालवणं म्हणजे एकदम स्किलचं काम आहे. जॅकेटमध्ये आंघोळ झाले घामाची. <laughs> ठीक आहे, फायनली आलोय बऱ्यापैकी आता आपण बाहेर. आता आपल्याला कात्रजचा बोगदा लागेल. हे जे टायमिंग आहे ना पुण्याचं, ते पुण्यातनं बाहेर जाणाऱ्या गाड्यांचं पण ट्रॅफिकचं टायमिंग आहे. आणि पुण्यामध्ये बघू शकता तुम्ही आता ज्या गाड्या येत आहेत, एंट्री करतायत, त्याला पण खूप तिकडे त्या रोडला गर्दी आहे, कंटिन्यू ट्रॅफिक आहे. हा खूप मोठा बोगदा आहे, नवीन कात्रज बोगदा, 1458 मीटर, म्हणजे साधारणतः 1.5 किलोमीटर झालाच.
दिसतंय का काही? <laughs> खूप काळोख आहे, लाईट लावलाय मी, हेल्मेटची सनग्लास आहे <laughs> ती वर करायला विसरलो. मी म्हटलं अरे मला एवढा काळोख का दिसतोय, एवढा बोगद्यामध्ये लाईट दिसत आहेत आणि एवढा काळोख का दिसतोय? लाईट लावलाय मी, फोगलॅम्प लावलेत, तरी पण मला दिसत नाहीये. पुढे कंटिन्यू गाड्या आहेत, नाहीतर तुम्हाला मस्तपैकी एक प्लेन व्ह्यू मिळाला असता बोगद्यामध्ये. बघा आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बोगदा दिसला. फायनली आपण आता बाहेर आलोय. फुल करायचे. हा हा रेग्युलर गाडीमध्ये बऱ्यापैकी फ्युएल होतं, तरी पण म्हटलं आता वाटेत थांबायला नको, आपल्याला डायरेक्ट जायचं आहे साधारणतः 300 किलोमीटर. उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे याच्या पुढचा जो ब्लॉग येणार आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला बजेट सांगणार आहे सगळ्या गोष्टींचं. मी जेव्हा नवीन गाडी चालवायला शिकलो होतो ना, नवीन म्हणजे बऱ्यापैकी चालवायचो चांगले, तर तेव्हा पुण्यात यायचो त्यावेळेला ह्या घाटाची मला खूप भीती असायची. बघा ना ट्रॅफिक किती आहे. मग मी काय करायचो, पुण्यातनं रात्री एकदम उशिरा निघायचो, जेणेकरून कमी ट्रॅफिक असेल त्यावेळेला इथनं मी पास होईन. मी आत्ता पोचलोय साताऱ्यामध्ये, वाजतायत 7:45. आज खूप खतरनाक मजा घेतली, कालच्या आणि परवापेक्षा मजा घेतली गब्बरची. अरे वेडा काय करतो हा बघ, मूर्ख साला. सातारा कंदी पेढे मला घ्यायचे होते यार खरोखर, पण ठीक आहे आता नाही तर उशीर होईल. तसंही मी आहे ना ayodhyaमधनं ते कुरचन पेढे काहीतरी असतात ना, कुरचन के पेढे, कुरचन पेढे काहीतरी, तर ते घेतले आहेत आणि बाकी प्रसाद घेतलाय. मला आशीर्वाद देणारे, शुभेच्छा देणारे जेवढे तुम्ही सगळे होतात, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी मी प्रसाद घेऊन आलोय. मला दररोज आहे ना, दररोज किमान एक 15 ते 20 फोन होते. दररोज रात्री मी कुठेही स्टॉप झालो, माझा प्रवास स्टॉप केल्यावर मी लॉजिंगला राहिलो ना की मला 15 ते 20 फोन असायचे दररोजचे. मला ते फोन अटेंड करेपर्यंत 12:30-1 वाजायचे की sanmukh कुठे आहेस, पोचलास का, काही दुखतंय का, काही त्रास होतोय का, हे सगळं आपली माणसंच विचारू शकतात. मी खूप भावूक झालो म्हणजे ह्या विचाराने की मला एवढ्या काळजीने एवढे फोन आले, एवढे मेसेजेस आले, मला शुभेच्छा असणाऱ्या आणि माझ्या कायम पाठीशी असणाऱ्या ज्यांचे ज्यांचे आशीर्वाद माझ्यावरती आहेत त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो मित्रांनो, खरंच अगदी मनापासून आभार. जेवढं प्रेम तुम्ही आज मला ह्या कॉल्समधनं दाखवलं, मेसेजमधनं दाखवलं, मी बाहेर असताना तुम्ही जी काळजी घेतलीत, खरंच माझं मन खूप भरून आलं, खूप भरून आलं. मला आज हे सगळं बोलताना, गाडी चालवताना पण खूप रडू आलं.
आणि त्याचं कारण म्हणजे तुमची माया आहे, बस, बाकी काही नको. कायम शुभेच्छा असू दे, कायम आशीर्वाद असू दे. तर मित्रांनो, ही सिरीज आपण इथे थांबवूया. जर तुम्ही ब्लॉग माझे बघत असाल आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला माझे ब्लॉग जास्तच आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना ब्लॉग शेअर करा आणि त्यांनासुद्धा सांगा की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.